नमस्कार, मी रेखा लोले. मी एक देवीचे गीत गाणार आहे. उदो बोला बोला हो उदो बोला बोला, उदो बोला बोला हो उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, उदो बोला बोला हो उदो बोला बोला, उदो बोला बोला हो उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला. लाल पैठणी चोळी बुट्ट्याची, अलंकार शोभे मोत्याची कंठी. लाल पैठणी चोळी बुट्ट्याची, अलंकार शोभे मोत्याची कंठी. साज बहु झाला हो साज बहु झाला, साज बहु झाला हो साज बहु झाला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला. शेंदूर अंगी कुंकुम भाळी, त्यावर शोभे मोत्याची जाळी. शेंदूर अंगी कुंकुम भाळी, त्यावरी शोभे मोत्याची जाळी. गुलाल भांगी घाला हो गुलाल भांगी घाला, गुलाल भांगी घाला हो गुलाल भांगी घाला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला. आराधनी हे दरबारी येती, जोगवा मागत तल्लीन होती. आराधनी हे दरबारी येती, जोगवा मागत तल्लीन होती. आनंद बहु झाला हो आनंद बहु झाला, आनंद बहु झाला हो आनंद बहु झाला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला. नवमीच्या दिवशी हिचा ग सोहळा, होमकुंडामध्ये धूर बहु झाला. नवमीच्या दिवशी हिचा ग सोहळा, होमकुंडामध्ये धूर बहु झाला. घाम आला आईला हो घाम आला आईला, घाम आला आईला हो घाम आला आईला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला. पंचपक्वानाची सोन्याची ताटी, तुपाने भरली चांदीची वाटी. पंचपक्वानाने सोन्याची ताटी, तुपाने भरली चांदीची वाटी. मुखी तांबूल घाला हो मुखी तांबूल घाला, मुखी तांबूल घाला हो मुखी तांबूल घाला. आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला. आई निघाली सीमोल्लंघनाला, पालखी आली घरोघराला. आई निघाली सीमोल्लंघनाला, पालखी आली घरोघराला. आईच्या ओटीला ओखन नारळ घाला, आईच्या ओटीला ओखन नारळ घाला. आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला. उदो बोला बोला हो उदो बोला बोला, उदो बोला बोला हो उदो बोला बोला. आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला, आई माझ्या अंबिकेचा उदो बोला बोला. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.